वाटत नाही का?
कसं आहे, प्रत्येक सामन्यामध्ये फलंदाजच फलंदाजी करणार, भरपूर धावा जमवणार, त्यानंतर त्या भरपूर धावांचं त्या ठिकाणी आव्हान रोखण्यामध्ये गोलंदाज यशस्वी ठरणार. या या समीकरणावरती जर प्रत्येक सामना आपण धरून राहिलो तर जमणार नाही. कधी कधी कमी धावा सुद्धा गोलंदाजांनी रोखल्या पाहिजे. गोलंदाजांची चूक नव्हती, गोलंदाजांनी सुरेख गोलंदाजी केली, गोलंदाजीचा प्रश्न नव्हता. प्रत्येक सामन्यात फलंदाज फलंदाजी करणार आणि एकतर्फी सामने जिंकणार असा क्रिकेट नसतो. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे. त्या खेळामध्ये या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये आपण चांगली कामगिरी केली पाहिजे, त्यानंतरच आपण सामना जिंकू शकतो. निश्चित जर क्षेत्ररक्षण नीट झालं असतं तर आम्ही सामना जिंकलो असतो. या कमी धावात देखील हा सामना आम्ही जिंकलो असतो. त्यामुळे फलंदाजांना दोष देणं या ठिकाणी मला बरोबर वाटत नाही. शेवटच्या सामन्यात या ठिकाणी आता वारा या ठिकाणी ऊन वगैरे नसतं, चेंडू खाली राहतो, बॅट वरती येत नसतो, त्यामुळे धावा सर्व सामन्यांमध्ये फलंदाज जमवणारे शक्य नसतं. त्यामुळे कधीतरी गोलंदाजांनी देखील गोलंदाजी केली पाहिजे. गोलंदाजांचा पाठीचा कणा म्हणजे क्षेत्ररक्षक, आणि क्षेत्ररक्षण जर क्षेत्ररक्षण चांगलं केलं तर सामन्यामध्ये निश्चित आपली पकड मजबूत असते. जर फलंदाज बाद झाले असते तर निश्चित सामना आम्ही जिंकलो असतो. त्यामुळे धावांचा हा तुटवडा पडलाच नसता, त्यामुळेच आम्ही सामना हरलोय.
धन्यवाद. प्रत्येक संघाला खवणे संघ तुमच्या स्पर्धेमध्ये आम्ही सुद्धा गेलो, तुमचं अतिशय सुंदर नियोजन असतं आणि या नियोजनाचा आदर्श घेऊन आम्ही या ठिकाणी स्पर्धा भरवली. तुम्हाला या स्पर्धेमध्ये खेळत असताना तुमच्या संघासाठी जो हरला त्यासाठी तुम्हाला कर्णधार म्हणून संदेश काय द्यावा असं वाटतो?
आमचा जो संघ आज फायनलच्या या मॅचमध्ये हरला त्याचं कारण म्हणजे मुख्य कारण या ठिकाणी क्षेत्ररक्षणामध्ये या ठिकाणी थोडीशी ढिलाई झाली, त्यामुळेच आमचा सामना आमच्या हातातून निसटला. जर ते झेल या ठिकाणी घेतले असते तर झेलाचं रूपांतर चौकारात झालं. झेल पडल्यानंतर रामभाऊ पंदूर संघाचा खेळाडू त्याने एक षटकार मारला, ते सहा धावा, अशा दहा बारा धावा या ठिकाणी वाचल्या असत्या. परिणामी शेवटच्या जे तीन चेंडू राहिले त्या चेंडूंवरती जास्तीत जास्त धावा राहिल्या असत्या तर सामना आम्ही नक्कीच जिंकलो असतो. तर ह्यापुढे ह्या चुका आम्हाला सुधाराव्या लागतील तर आमचा सा-, संघ हा फायनलमध्ये या ठिकाणी यशस्वी होऊ शकतो. छोट्या छोट्या चुकांमुळे या ठिकाणी आमचा सामना आमच्या हातातून निसटला. आणि आयोजनाबद्दल सांगायचं झालं तर खूप सुंदर आयोजन होतं. आम्ही या ठिकाणी लांबून येत होतो, त्यामुळे तुम्ही आम्हाला चौथा सामना ठेवलात, खूप सहकार्य केलात. सामन्यादरम्यान कुठची आपला मंडळाचा संघ असूनही देखील निर्णय देताना तुम्ही कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा केला नाही. आम्हाला खेळत असताना या ठिकाणी खूप सुंदर प्रकारे तुम्ही सहकार्य केलात. तुमचा देखील आम्हाला सपोर्ट होता. तुमच्या गावातील बऱ्याच जे नागरिक आहेत त्यांनी देखील आम्हाला खूप सपोर्ट केला आणि ही स्पर्धा खूप सुंदररित्या या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडली. आणि ही स्पर्धा जर पुढच्या वर्षी असेल तर आम्ही नक्कीच या स्पर्धेसाठी खेळण्यासाठी येऊ. आम्हाला तुम्ही लांबून या ठिकाणी निमंत्रण देऊन या ठिकाणी या स्पर्धेत खेळण्याची संधी दिली त्याबद्दल तुमच्या आयोजन समितीचा मी खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अशाच प्रकारच्या स्पर्धा भरवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.